T V Buland Sena news network.
दोन हजार पंचवीस डिसेंबर महिना संपायला आता अर्थातच काही दिवस बाकी आहे. अर्थातच दोन हजार पंचवीसचा डिसेंबरही संपणार आहे, त्यासोबत दोन हजार पंचवीस हे वर्षही जाणार आहे. दोन हजार सव्वीसला फक्त काही दिवस बाकी आहेत. अर्थात आज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्राचा विचार करूया, भारताचा विचार करूया आणि देशभरातल्या राजकीय वाटचालीवरही आपण या निमित्ताने लक्ष केंद्रित करूया. पण दोन हजार पंचवीससुद्धा मराठवाड्यामध्ये जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांनी गाजवलं आपल्या वेगवेगळ्या कामामुळं, वेगवेगळ्या निर्णयामुळे आणि वेगवेगळ्या वेगळ्या वाटचालीमुळे. मग ती समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, पत्रकारिता असू द्या, उद्योग असू द्या, कला असू द्या, साहित्य असू द्या, चित्रपट असू द्या किंवा संघर्ष असू द्या किंवा सरकार असो किंवा सत्ता असो, या सर्व विषयावरती त्यांनी सातत्याने हल्लाबोल केला, विचाराचं मंथन केलं, विचाराशी संवाद साधला, कुणावर टीकाही केली नाही. मात्र टीका जर झाली तर त्याला उत्तर पण जशाच तसं दिलं. एक प्रकारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शैलीतच त्यांनी त्या टी टीकाकारांना उत्तरं दिले आणि यासाठी त्यांनी सातत्याने संघर्ष केला, आक्रमकपणे भूमिका घेतली. याच दोन हजार पंचवीसमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं त्यांनी जालन्यात स्मारक उभा करण्याची मागणी केली. ही सर्वात महत्त्वाची कामगिरी त्यांनी आपल्या कारकिर्दीत महत्त्वाचा भूमिका या या निमित्ताने व्यक्त मांडलेली आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय ती स्वस्थ बसणार नाही. याशिवाय ह ब प ज्येष्ठ कीर्तनकार दामोदररावजी कोल्हे पाटील यांचं देवगाव ते स्मारक उभा करणार, अर्थात त्यांच्या वडिलांचं स्मारक उभा करणारे त्यांचे वडील उत्कृष्ट कीर्तनकार होते आणि आपल्या वडिलाच्या प्रती आपलं काहीतरी देणं आहे हे भूमिका घेऊन ते वाटचाल करतायत. एकंदर सातत्याने सा सरकारमध्ये राहूनसुद्धा त्यांनी सांगितलं की मी केंद्रात मंत्रिपद घेणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी ती भूमिका मांडली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीच अर्थात गुरुदेव महादेव यांचे शिष्य उज्जैन ब मधूनच थेट त्यांना जालना नगरीत भेटायला आले आणि ते महाराजांसुद्धा त्यांनी मंदिरात जाण्याचा रस्ता दाखवला. अर्थात महाराजसुद्धा जालन्यात आल्यानंतर त्यांना ते रस्ता भेटत नव्हता. याचे साक्षीदार जालन्याचे एक पत्रकार आहे. अर्थात मेरे दो अनमोल रतन, एक है राम और एक है लखन. राम लखन दोन मध्ये सुद्धा संतोष कोल्हे यांनी भो घोषणा केल्यानंतर सुभाष घाईंनी एम एस राजचं अभिनंदन केलं आणि संतोष कोल्हे इथेही आता विजयी होतात.